बैलगाडा शर्यतीमध्ये किंवा चिखल नांगरणी शर्यतीमध्ये यश मिळवायचे असेल तर कोणती म्हणजे काय प्रक्रिया करावं लागतं किंवा काय करावं लागतं सांग.
संयम ठेवावा लागतो.
तर मित्र आपल्याला पाहायला मिळते गावठी गटामध्ये जोडी रणवीर ओमकार घाणेकर, गाव
कळकवणे दादर.
कळकवणीमधून मित्र जोडी आली होती. या जोडीचा आज पाली मठ या ठिकाणी 15वा नंबर झाला होता. तर नक्कीच आपण जोडीबद्दल जाणून घेऊया. आणि मित्र एक फेमस चिखल नांगरणी स्पर्धेमध्ये आपल्याला एक लेडीज व्यक्तिमत्व पाहायला मिळतं. महिला जे आहे ती मित्र सर्वांची कार्तिकीताई शिंदे मित्र आपल्याला पाहायला मिळतात. नक्कीच त्यांच्याबद्दल जाणून घेऊया. तर ताई पूर्ण नाव कसं सांगाल तुमचं?
माझं नाव कार्तिकी रोहित शिंदे.
ओके, गाव?
कळकवणे दादर.
ओके. तुम्ही मैदानाला येता बरोबर, तर तुमच्यासोबत सहकारी कोण कोण असं सांगाल काय थोडक्यात?
हां. माझा भाऊ असतो आणि त्याचे मित्र असतात, काका असतो, आजोबा असतात, एक दादा असतो आणि ड्रायव्हर आमचा.
ओके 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 ओके. मला सांगा आता जो तुम्ही बैल हातामध्ये पकडला त्याचं नाव काय?
लाल्या.
ओके, आणि त्याच्या जोडीला कोण पळाला आज?
संभा.
ओके. असे तुमच्याकडे अजून नामांकित बैल किती आहेत सांगाल काय?
आमच्याकडे 10 बैल आहेत.
ओके, तुमच्या आवडीचा बैल कोणता?
सगळेच आवडीचे आहेत.
तरी पण एखादा बैल नक्कीच असणारच ना?
हो, शाहीर.
ओके, काय त्या बैलाचं काय खासियत आहे म्हणून तो तुम्हाला आवडतो सांगाल?
त्याची स्पीड, त्याचं दिसणं, त्याचं प्रेम, त्याचं गाव.
ओके ओके. तो शाहीर बैल तुमच्याकडे आज किती वर्ष आहे तुमच्या दावणीला?
आमच्याकडे 3 वर्ष.
ताई तुम्हाला मला विचारावंसं वाटतं की तुम्हाला शर्यतीचा नाद केव्हापासून लागला?
मला खूप मागच्या वर्षीपासून लागला.
ओके, तुमचं वय काय थोडक्यात सांगितलं मगाशी?
माझं 15.
ओके, मित्र बघा की 15 वर्षापासून शर्यतीचा नाद लागला आहे जबरदस्त असं. तुम्हाला का आवडते शर्यत थोडक्यात सांगाल?
कारण की बैल कशी पळतात, आपण त्याच्या मागे किती एफर्ट्स लावतो आणि बैलाचं स्पीड का बैलाचं नाव, त्याच्यावरून शर्यत आवडते.
ओके ओके. मला सांगा जो तुमचा शाहीर बैल आहे बरोबर, त्याची खरेदी कुठून केली होती?
हां. आम्ही कराड आबाईची वाडीमधून.
ओके, कितीला घेतला होता सांगाल काय?
तो 2 लाख.
ओके. मला सांग कधी केली होती खरेदी त्याची?
त्याची खरेदी मी 2 वर्षापूर्वी केली होती.
ओके, तुमच्या दावणीला एक असा कोणता मोठा बैल आहे की त्याची रक्कम विक्रमी रक्कम आहे सांगाल?
विक्रमी रक्कम शाहीरच.
ओके. अजूनपर्यंत तुमच्या घरामध्ये किती गुलाल झाले टोटल सांगाल?
आमच्याकडे 15 गुलाल छकड्याचे आणि नांगऱ्याचे टोटल गुलाल.
बघा मित्र थोडक्यात ताईने सांगितले. कधीपासून?
2020 पासून.
2020 पासूनचे आहेत. मला सांगा अंदाजे एक नंबर किती झाले सांगाल का थोडक्यात?
एक नंबर 2 वेळा, 3 वेळा, 3 वेळा.
ओके. शाहीर बैलापेक्षा अजून कोणता नामांकित बैल तुमच्या दावणीला आहे का?
चॉकलेट.
ओके, त्या बैलाचा असं टर्निंग पॉईंट कोणता आहे की तो बैल त्यावेळी नावारूपाला आला आणि चर्चेत आला?
तो बिंजोडला पळतो आणि पुण्यामध्ये त्यांनी खूप बिंजोड जिंकल्यासुद्धा आहेत.
ओके ओके, म्हणजे त्याची खरेदी कुठून होती?
ती पुण्यामधून.
ओके, काय बघून त्याची खरेदी केलं होतं त्याला?
त्याचं पळणं, त्याची फिटनेस.
ओके.
मला सांगा की अजूनपर्यंत शाहीर बैलाच्या आणि चॉकलेट बैलाच्या गळ्यामध्ये किती बैल झाले आणि आता जो तुम्ही हातामध्ये पकडलाय लाल्या बैलाच्या गळ्यामध्ये किती बैल झाले सांगाल?
लाल्याच्या गळ्यामध्ये भरपूर बैल झाले, शाहीरच्या पण आणि चॉकलेटच्या पण.
ओके ओके. लाल्या बैलाचं खास वैशिष्ट्य काय सांगाल थोडक्यात?
तो दिसायला खूप भारी आहे.
ओके
त्याच्या स्पीडला असणारच बैल त्याच्यासोबत पाहिजे आणि जसा जेवढा बाजूचा बैल स्पीड लावतो त्याच्यापेक्षा जास्त स्पीड आमचा लाल्या लावतो.
ओके. मला तुम्हाला असं विचारावं वाटतं की तुमची जोडी कायम गुलालामध्ये असते असं वाटतं, बरोबर? तर शर्यत जिंकण्यानंतरची जी प्रक्रिया असते ती थोडक्यात सांगाल काय, काय असते नक्की?
शर्यत जिंकल्यानंतर जो आनंद भेटतो तो असा सांगता येत नाही.
ओके. लाल्या बैलामध्ये अशी कोणती गोष्ट आहे की जी दुसऱ्या इतर बैलामध्ये नाही, असं थोडक्यात सांगाल?
स्पीड.
बघा मित्र की लाल्या बैलामध्ये जबरदस्त स्पीड आहे. नक्कीच व्हिडिओ आपण पाहिले असेल, कायम आपल्या चॅनलवरती असतात मित्र. तर मला असं विचारायचं आहे की तुम्हाला की तुमच्या आठवणीतील, म्हणजे तुम्ही जो जेव्हा गेल्या वर्षापासून शर्यत क्षेत्रामध्ये आलात तर तुमच्या आठवणीतील असं सर्वात मोठं कोणतं मैदान झालं होतं की ते त्या मैदानामध्ये विक्रमी रक्कम होती आणि काहीतरी वेगळे पण झालं होतं, सांगाल?
तांबेडीचं मैदान.
ओके, त्या ठिकाणी काय झालं होतं?
त्या मैदानाचं एक वेगळंच वैशिष्ट्य होतं.
ओके
त्यांनी खूप चांगली रक्कम प्लस त्यांनी सगळं नियोजन व्यवस्थित लावलं होतं.
ओके.
सगळं नीट होतं.
मला विचारायचं की तुम्ही बैलगाडी क्षेत्रासाठी अजूनपर्यंत कोणत्या लांब गावामध्ये गेलात किंवा लांबपर्यंत गेलात?
हा, पेडगावला गेले होते.
पेडगावला काय म्हणजे काय खासियत होती, म्हणजे वेगळं पण काय होतं तिकडे, म्हणजे बैलं घेऊन गेला होता की फक्त बघण्यासाठी?
बैल पण घेऊन गेलो होतो.
ओके, काय झालं मग मैदानात?
नाही, जरा गाडी थोडी घासाघाशीत गेली.
ओके. बघा मित्रो की मला वाटतं ताई की तुम्ही घाटी बैलांची सुट्टीसुद्धा करता, बरोबर?
हो.
तर काय सांगाल की तुमच्या लेडीज वर्गाला, तुमच्या मैत्रिणीला वगैरे काय सांगाल की तुम्ही संदेश काय देऊ इच्छिता?
मी असं सांगेन की मुली असं लोक बोलतात की मुली काही करू शकत नाहीत, पण आपण ते करू शकतो.
ओके.
तुमच्यात जर जिद्द असेल तर तुम्ही सगळं करू शकता.
बघा मित्रो, ताई तुम्ही अजून छकडा हाकवलाय का केव्हा?
नाही नाही, अजून नाही.
ओके. गावठी गटाची सुट्टी करता तुम्ही चिखल्यामध्ये?
हो, करते.
काय असतं म्हणजे?
नाही, अजून तरी नाही, छकड्यामध्ये नाही केली.
ओके. मला विचारायचं आहे बैलगाडा शर्यतीमध्ये किंवा चिखल नांगरणी शर्यतीमध्ये यश मिळवायचं असेल तर कोणती म्हणजे काय प्रक्रिया करावं लागतं किंवा काय करावं लागतं सांग?
संयम ठेवावा लागतो.
बघा मित्र की थोडक्यात ताईने सांगितलं, एका शब्दात सांगितलं की मित्र संयम ठेवावा लागतो. नक्कीच ताईकडून जे अपेक्षित उत्तर होतं ते मित्र आपल्याला मिळाले. खरोखर ताई तुझ्या पुढील वाटचालीसाठी आणि तुमच्या या तब्बल 10 बैलांसाठी आणि तुझ्या पुढील वाटचालीसाठी आणि संपूर्ण शर्यत क्षेत्रामध्ये आणि माझ्या चॅनलकडून तुझ्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you दादा.